नमस्कार, आपण पाहतात RAJHIRA live news channel. उमरखेडमध्ये होऊ घातलेल्या नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आपण पाहणार आहोत धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा निवडणुकीचा सामना. यामध्ये नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार सौ तेजस्वीताई संतोष जैन व प्रभाग क्रमांक सहामधील अधिकृत उमेदवार सौ कविता राहुल काळबांडे व तसेच सुरेश दत्तराव कदम यांना प्रचंड मतांनी निवडून देण्यासाठी सौ तेजश्रीताई संतोष जैन यांनी आपल्या वार्डामध्ये प्रचाराचा झंझावात चालू ठेवला. त्यामुळे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी निवडणूक होणार आहे. आणि मागील दहा वर्षाच्या काळात काय कार्य कामं केले व आता काय बाकी आहे या पूर्ण करणाऱ्या करण्यासाठी आम्हाला निवडून द्या अशा या घोषणा करण्यात आल्या. पाहूया त्यांच्या प्रतिक्रिया.
शहराचा कायापालट करण्यासाठी विदर्भ मराठवाडा संघटना, काँग्रेस, उद्धव बाळासाहेब गट आणि सर्व सामाजिक संघटनेच्या वतीनं उमरखेड शहराचा कायापालट करण्यासाठी उमरखेड जनशक्ती पॅनल सक्षम प्रकारे तयार करण्यात आले आहे. आपण पाहत आहात की या उमरखेड शहरामध्ये अनेक वार्ड असे आहेत की त्या वार्डामध्ये विकासाचा गंधसुद्धा आपल्याला दिसत नाही. आम्ही प्रभाग क्रमांक सहाचा उमेदवार सुरेश दत्तराव कदम आणि प्रभाग क्रमांक सहाच्या उमेदवार कविता राहुल काळबांडे या प्रभागामध्ये आम्ही निवडणूक लढवित आहोत. आणि निवडणूक लढवित असताना आम्ही जेव्हा हा प्रचार करताना फिरतो तर अख्खा पूर्ण संपूर्ण बोरबानाचा परिसर हा सहा क्रमांकाच्या वार्ड भागामध्ये येतो आणि या ठिकाणी आपण पाहता कुठल्याही प्रकारचे रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, जागोजागी पाणी मुरलेले आपल्याला दिसत आहेत. आणि प्रत्येकाच्या घरी आम्ही जेव्हा जातो तेव्हा ते आम्हाला दाखवतात, भाऊ पहा आमच्या घरापुढे कशा प्रकारे हे तलाव साचलेला आहे, नाल्या तुंबलेल्या आहेत. आणि हे सर्व बदलण्यासाठी आम्ही सक्षमपणे अशा प्रकारचं या ठिकाणी जनशक्ती माध्यमातून उभा आहोत. या ठिकाणी आदरणीय जैन साहेबांच्या नेतृत्वामध्ये जनशक्ती पॅनलचं या ठिकाणी उभारणी केलेली आहे आणि आम्ही सर्व मतदारांना विनंती करतो की जर आपण जनशक्ती पॅनलला विजयी केलं तर या उमरखेड शहरात निश्चित आम्ही कायापालट करू आणि यासाठी आम्हाला आपले आम्हाला आशीर्वाद पाहिजे आहेत.
जनशक्ती पॅनलचा, जनशक्ती पॅनलचा.
त्यानंतर या
ज्या ज्या महामानवानं आम्हाला बहुजनांना आदर्शाने जगायचा संदेश दिला, अशा या महामानवाला माझा मानाचा मुजरा. आज आज मी सत्तर वर्षाची वय आहे माझी. माय मी राजकारण सोडलं होतं, पण मला चाळीस वर्षाचा अनुभव आहे. जैन साहेबासारखा एक निर्मळ आणि स्वच्छ आणि त्यांनी दिलेले जे तेरा पॅनलमधले माणसं आहेत, सगळे माणसं निर्मळ मनाचे, कधीही कोणाला धोका होणार नाही, कधीही लबाड बोलणार नाही आणि हे विकास केल्याशिवाय राहणार नाही. माझी सर्व मतदार बंधू भगिनीला विनंती आहे की जैन साहेबाच्या नेतृत्वाखाली महा या सर्व पॅनलला निवडून द्या आणि आपला हक्क बजवावा. कारण हा जर निवडून आले जैन साहेब तर मी तुम्हाला आत्मविश्वास सांगतो, चाळीस वर्षाच्या अनुभवावरून बोलतो की जैन साहेबाकडून कोणताही धोका होणार नाही. या ज्या जैन साहेबांना जे लोक उभे केले पॅनलमध्ये, एकाही लोकांकडून धोका होणार नाही, एवढी घाई देतो. तुम्हाला काही वाटलं तर माझा नंबर घ्या, ज्यावेळेस तुम्हाला धोका होईल त्यावेळेस तात्याला नंबर केला. मला काय कुठं उभं राहायचं नाही, मला काय आमदारकी लढवायची नाही, पण मी एक बहुजनाच्या चळवळीतला माणूस आहो, म्हणून मी आज या जैन साहेबाच्या पार्टीला आशीर्वाद देत आहो आणि सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की संपूर्ण पॅनल टू पॅनल जैन साहेबाच्या पार्टीला मतदान करा. एवढं बोलतो आणि मी थांबतो.